हॅलो, अरे फार गरमी पडले, या फॅन जाम फास्ट फिरतोय. कर ना काहीतरी जुगाड कर. शपथ, नाही तर मरून जाईल. शर्ट चेंज करून देस, नाही तर पाणी पाणी होऊन जाईल. का रे, कपडे धुवायचं पाणी नाही. ह्याच शर्ट तरी पिळून घालून देस परत. म्हणून तिकडं. बस, सगळा घाम काढला पण इथून. आता ह्याच घालतो परत. हे बादली भर पाणी निघला. अजून दोन तीन बार पिला तर टँकरा भरतील.
छाँव बसेरा, चुभती जलती गर्मी, चुभती जलती गर्मी का चुभती जलती।
कोण आहे? या या. ए बस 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 बस. अरे काय झाला? कशा मला फोन केलास?
काहीतरी कर. हे पार मग असे आलो तर एक हे पिला बंडी तर एक बादली घाम निघला.
थांब हो, काहीतरी आपण जुगाड करू तू, पण काय करावा? थांब हो, आठवून दे मला. ह्या पाय ना, ह्या माझा पण पाय ना कसं हजार ते अखा घामा गिरडी. इकडे फॅन बेस फिर नाही, फॅन फिरा तरी हवा लाग, हवा बेस दे नाही. थांब हो, काय आठवू. हम्म. हा हा, अरे आठवला आठवला. अरे थांब हो, आपण एक जुगाड करू. अरे आपला एक मित्र आहे, पण तो दोन हजार तीनला भेटला होता. तर त्यांनी मला एक शक्ती दिली होती, पण तो परत गेला ना तिथून परत शक्ती परत पूर्ण गायब झाली. तर तो मित्र आहे, ह्या धूप काय एवढं काय? अरे ह्या तर काहीच नाही, तो ह्या हा धूप खाऊन घेईल तर आपल्याला बर्फ टाकल.
बोलव ना मग, ह्या घामाने सगळ्या वाहून गेल्यावर बोलवशील. थांब, किती वाजलं? हे पाय बारा वाजले. बोलव त्याला, बाराचे बसलं पटकन.
ए, तो बसलं बिसलं नाही, त्याचा स्वतःचा विमान आहे, तो दुस- दुसऱ्या ग्रहावर होतोय.
अन असा रे. हा.
मग तर आता इथं आपण थांबा, आपल्याकडे सगळं रेडी आहे, आपण लगेच त्याला बोलू. हो काय, लगेच बोलू, म्हणजे कसं आपला हो काय आता, हा आपण डायरेक्ट मेसेज पाठवू तिकडं.
हा हा हो. कसा वाजवला सांग ना मला, सांग ना.
अरे अरे ह्याच ह्याच तर मला
एक बार एक बार एक बार ए, काय होतं रे, काय होतं?
अरे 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 आपला दोस्त, आपला जादू आला, जादू जादू दोस्त, चल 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 चल.
हा हा आणलास एवढा धावत धावत, तिकडे तर काहीच नाही दिसत.
अरे अरे ऐक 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 ऐक,
हा हम्म, हम्म.
ही बाउंड्री दिसते ना, बाउंड्री ही ही सपाट पूर्ण, याच्यात दोन हजार तीस साली उतरेल, त्या इथे त्याची जागा आहे उतरायची.
हा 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 हा
हा मग इथे आपल्याला त्या भेटल. बाय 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 बाय.
कुठं रे, मला तर दिसतच नाही.
अरे बाय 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 दिसू बाय बाय बाय. अरे ह्या इकडे इकडे ह्या इकडे बाय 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 ना, बाय बाय तिथे बाय बाय वर होय होय बाय.
हो हो दिसत आहे. आलाय तर काय त्या पाय ना.
मग सांग सांगत ना, मग सांगत ना, मग येऊन येऊन येऊन.
हो आलास रे दादू.
अरे दादू नाही, जादू जादू.
असा
काय कसं आहे जादू?
बेसा ना.
बेसा आहेस ना.
बरेच दिवसांनी आठवण काढली. तुमचा काय काम आहे?
अरे काही नाही, काम असं आहे का आता हे पाऊस का नाही, हे कमी ऊन आहे का, कमी ऊन आहे, हे पण आहे, हे पण छत्री नाही, हे फांगुटा घेऊन उठा, फांगुटा एवढा ऊन आहे, तर त्या ऊन कमी करायचं आहे. मला माहित आहे का तुला ह्या धूप आवडतं, धूप मी तुझा पिक्चर पाहिला आवडतं ना, मग त्या तुझ्यासाठी तर मला ह्या एवढा धूप पडला तर आता मला खाऊन घेईल आणि इकडे बर्फ पाडशील म्हणून म्हणा आज तुला बोलव बोलवा आलो.
हो आवड. हो हो. त्यासाठी मला बोलला, मग फोन करायचं ना.
अरे तू टू जीच्या काळात भेटला तास, आता सिक्स जी सेवन जी लागला, तर तोच मोबाईल ठेवू का? मोबाईल बदलला आणि दुसरा मोबाईल आणला सिक्स जीचा सेवन जीचा, तर हा आता तुझा नंबर नाही.
चा, ह्या मला जाम ऊन लागत ना, मग ते आम्ही घोंगडी घेऊन आलोय. थांबा, काहीतरी करू, थांबा माझी पाठी आता.
आता हे पण ह्या इकडं सगळं ऊन आहे ना, ह्या ह्या सगळं धूप दिसत ना, धूप ह्या सगळा खाऊन घे आणि बर्फ पाड, बर्फ.
हो चालेल, हो चालेल चालेल.
हो काय चालेल ना? हो हो चालेल चालेल.
तुम्ही अठच थांबा माझ्या मागून.
अरे वाटतंय उन्हाचा चक्कर बिकर आलाय, कांदा बिंदा टाक ना तिच्या नाकाजवळ, लाव ना.
अरे त्याला का कांदा नाही लागत, त्याला कांदा त्याला धूप लागत, धूप, ऊन लागत, ऊन.
हम्म. अन?
मग अरे त्याला उन्हाचा का तडाखा तसा आहे ना, तर काय जास्ती झाला, ओव्हर झाला.
अरे मग ह्या एवढा ऊन होता. हो हो.
घे घे सावलीत घे, सावलीत घे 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 घे.
अरे पाणी बिनी मार त्याच्या तोंडावर. होय राहिलाय पडून.
नाही झालं त्याचा वेगळाच काहीतरी ऑइल झाका राहतं ना, त्याच्यावर तर चालत आहे.
अन?
हा मग पाहू तिचे खिशात राहतं कुठंतरी रे, पण मला पाहून देऊ.
हा
सापडला सापडला हे पाय हे मग याच्यावर चालत आहे.
होय रे, बरं पाच ना तिला.
पाच नाही त्याचा फवारला ना का जिवंत होतं ना त्या.
अन हा हा बरं. ए उठला उठला. ए
अहो फार गरमी झाले, नाही मला सुचणार. तुमचे तुम्ही पहा, मी जातो.
हा
नाही नाही जमायचं, मी चाललो. चला माझ्या पाठी चल तू वर, इकडं फार थंडी आहे. टाटा.
टाटा.
जादू तुझा मित्र तर गेलाच. हा तो जादूवाला मित्र गेला तुझा, काहीच तर नाही करेल.
अरे धुपच तेवढे आहे, ऊनच तेवढं, आता काय करशील?
हा ना चल धाव लवकर धावत नाही तर कोळसा होईल तोंडाचा.
हा चल चल आपण चल, आता आपण काय हो, चल चल.
हा विकास, याला आपण भिकारी दिसत, तू एक रुपया दिला कुशाल.
अरे ह्या उन्हाचा आखा काळा झाला ना, ह्या त्याच्यामध्ये वाटा भिकारी आहोत.
अरे हा ना खरीच हा बाय, आपण का भिकारी होतो.
मग हे पण आहे तुझे हे. अरे हो मग काय आयले काय हो ना.
काय तिकडे चाललाय?
हा
दिला ना एक रुपया आणि निघा ना.
अरे विकास, आम्हाला नाही ओळखला असं आम्हाला एक रुपया देतो, आम्ही काय भिकारी आहेत?
ए सुजा तू ना रे.
अरे मग काय तुला कोण वाटला भिकारी?
आयले.
यायचा तिचे
मी तर ओळखेल, हात तोंड का हात करून राहिला असेल ते कसा ओळखाय?
मग त्या ह्याहून पाहतोस का नाही एवढा?
अरे हा सांगतो तू तू पण नको उन्हात येतोस ना, असं हाल होतं, असं हाल होतील.
हो असं आलो होतील.
हा हा अरे घे घे रुपया, तू तू खाऊ काय?
आणि हा मरतो, धर एक रुपया तुझा. रे एक रुपया काय भिकारी?
अरे अरे उन्हा उन्हात हिंडू नको हो, अरे वाईट होत आहे. हा
हो हो
चालेल मग जा हो.
अरे आता आता माहित आहे का, आता ह्या उन्हाळा जाऊन पण सपडं ना तोपर्यंत पाण्यातून निघू नको. ह्या पाण्यात जाऊन नाही कुठे मारू.
हो.
चल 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 चल.